दिवस या प्लॉटला कमी आहेत. भाऊंकडून एकदा जाणून घेऊ की त्यांना काय आपल्या प्रोडक्टबद्दल फरक जाणवला. एकदा भाऊ तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संदीप गजानन वाघ, राहणार सोगळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. आणि मी आपले न्यूट्रीहब कंपनीचे जवळपास पूर्ण प्रोडक्ट वापरले आहेत.
म्हणजे भेसल डोससुद्धा यांनी वापरलेला आहे.
हो.
त्यामध्ये भेसल डोसमध्ये आपला फॉर्म्युला 1 येते, ते सुद्धा त्यांनी वापरलेलं आहे. त्यानंतर पोंगाभरणीसुद्धा आपलं मॅजिकल झालं, त्यानंतर अमिनो प्लस झालं, याचीसुद्धा पोंगाभरणी केली. फरक सांगा.
त्यानंतर आपल्या न्यूट्रीहब कंपनीचा मला एकदम असा छान रिझल्ट आला, कारण की पहा हे बुंदा पहा आणि पानाची गॅपिंग पहा.
म्हणजे बुंद्यासाठी त्यांनी आपल्या न्यूट्रिहब कंपनीचं, सेनेरिया कंपनीचं एक प्रोडक्ट आहे इंट्राब्लेंड नावाचं, ते प्रोडक्ट वापरलं होतं. त्यामध्ये बुंद्याची साईज पहा तुम्ही, हा पानातलं अंतर पहा आणि हे जे पान आहे हे पाहून घ्या. म्हणजे तिन्ही गोष्टी एका प्रोडक्टमध्ये पूर्ण क्लिअर झाल्या. म्हणजे रिझल्ट त्यांचा जबरदस्त रिझल्ट आला.
हो.
बघा.
आणि हे आपल्या कास्तकार कृषी सेवा केंद्रावर पूर्ण अवेलेबल आहे. हे या कास्तकार कृषी सेवा केंद्राचे मालक म्हणजे आमचे काकाच आहेत स्वतः.
नमस्कार.
त्या कारणास्तव आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं त्यानं. आणि आपले जाधव सर पण आपले मित्रच आहेत.
बरं, तुम्ही न्यूट्रिहब कंपनीचे प्रोडक्ट वापरले, तुम्हाला नेमकं असं काय शेतकऱ्यांना तुम्ही सांगसान त्याबद्दल?
न्यूट्रीहब कंपनीचे जे प्रोडक्ट आपण वापरले त्यामध्ये आपलं पानाची गॅपिंग एक नंबर आली आहे.